सुळेंविरोधात उमेदवार देणं हा दादांचा निर्णय असूच शकत नाही, मात्र प्रत्यक्षात हा दिल्लीत बसलेल्या गुजरातच्या नेत्यांचा दबाव होता. दबावाला बळी पडणं हा वैयक्तिक विषय असला तरी स्वाभिमान, विचारधारा आणि साहेबांना सोडून तुम्ही भाजपचं मांडलिकत्व स्वीकारलं आणि यात एक क्षमता असलेला नेता बळीचा बकरा ठरला, याचं मात्र दुःख राहील असं रोहित पवारांनी म्हटलंय. रोहित पवारांची सोशल मीडिया पोस्ट आहे ती जाणून घेऊया. काय नेमकं त्यांनी या पोस्टमध्ये म्हटलंय? सुनेत्रा काकींना उमेदवारी देण्याचा निर्णय दादांचा असूच शकत नाही अशी खात्री होती, ती चूक होती म्हणून एका वृत्तवाहिनीच्या मुलाखतीत त्याची तुम्ही कबुली दिली, परंतु तुमचे मित्रपक्ष मात्र उलट प्रचार करत हा दादांचाच निर्णय असल्याचं सांगतात. याला तुम्ही चूक झाल्याचं नाव देत असलात तरी प्रत्यक्षात हा दिल्लीत बसलेल्या गुजरातच्या नेत्यांचा दबाव होता. आता विधानसभेला असाच दबाव माझ्या मतदारसंघात असल्याची चर्चा आहे. दबावाला बळी पडणं हा वैयक्तिक विषय असला तरी स्वाभिमान, विचारधारा आणि साहेबांना सोडून तुम्ही भाजपचं मांडलिकत्व स्वीकारलं आणि यात एक क्षमता असलेला नेता बळीचा बकरा ठरला, याचं दुःख राहील असं रोहित पवारांनी म्हटलंय. ही कटकारस्थानं करणाऱ्याला महाराष्ट्राच्या स्वाभिमानी जनतेच्या सहकार्यानं राज्याच्या राजकीय पटलावरून एक दिवस नक्की बाजूला सरेल, हा माझा तुम्हाला पक्का वादा आहे.
Zee चोवीस तास.